राज्यातील शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाच्या अपडेट आहेत. आत्ताच काही मिनिटांपूर्वीचे महत्त्वाचे निर्णय या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. pm kisan योजनेचा वीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार? बऱ्याच शेतकऱ्यांना वीसवा हप्ता मिळणार नाही, मग कोणते दोन काम करायचे? ते दोन काम केल्याच्या नंतर वीसवा हप्ता तुमच्या खात्यात जमा होईल याची माहिती पाहणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीबद्दल नवीन घोषणा केली, ती शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. आणि त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी देखील मोठी खुशखबर. लाडक्या बहिणींना दहा हजार रुपयांपासून ते एक लाख रुपयांपर्यंत शून्य टक्के झिरो टक्के व्याज दराने आता कर्ज मिळणार. ही बँक देणार आहे कर्ज. कोणत्या महिला पात्र असतील, नियम अटी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. अशा अनेक अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी केंद्र सरकार वर्षातून तीन वेळा दोन हजार रुपयांचा हप्ता देते. यावेळी पीएम किसानचा वीसवा हप्ता येणार आहे, ज्यांची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात येतो. जर तुम्ही अजून ई के वाय सी केली नसेल तर तुमचा पीएम किसान सन्मान निधीचा वीसवा हप्ता अडकू शकतो. पीएम किसान सन्मान निधी या योजनेचा शेवटचा हप्ता म्हणजेच की एकोणीसवा हप्ता फेब्रुवारीमध्ये मिळाला होता. त्यानुसार पुढचा म्हणजेच की वीसवा हप्ता जून अखेरीस शेतकऱ्यांच्या खात्यात येऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, सरकारनं स्पष्ट केले आहे की ई के वाय सी अनिवार्य आहे. त्यांचा उद्दिष्ट बनावट लाभार्थी यांना रोखणे आणि खऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे पाठवणे आहे, ज्यामुळे मध्यस्थांची भूमिका संपुष्टात येईल. शेतकरी चार प्रकारे ई के वाय सी घरी बसल्या करू शकतात. ओ टी पी आधारित E K Y C P M Kisan portal आणि मोबाईल ॲपवर उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, अधिकृत वेबसाईटवर भेट द्या. म्हणजेच की कशा प्रकारे तुम्ही घरी बसल्या ई के वाय सी करू शकतात, चार पर्याय तुम्हाला सांगणार आणि तुमची ई के वाय सी पूर्ण झाली की नाही ते देखील तुमच्या मोबाईलवर तुम्ही बघू शकतात. त्यासाठी सर्वात पहिले P M Kisan dot government dot in या वेबसाईटवर जा आणि त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर उजवीकडे दिलेल्या ई के वाय सी पर्यायावर ओके करा. आधार क्रमांक प्रविष्ट करा, म्हणजेच की आधार क्रमांक टाका. तुमच्या आधारशी लिंक केलेल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी पाठवला जाईल, तो एंटर करा. ओ टी पी योग्यरित्या म्हणजेच की ओ टी पी न चुकता प्रविष्ट केल्याने टाकल्याने तुमचा ई के वाय सी यशस्वीरित्या पूर्ण होईल. त्यानंतर दुसरा पर्याय म्हणजेच की गुगल प्ले स्टोअरवरून P M Kisan mobile app आणि Aadhaar face I D app download करा. पीएम किसान ॲप उघडा आणि नोंदणीकृत मोबाईल नंबरने लॉग इन करा. लाभार्थी स्थिती विभागात जा. जर ई के वाय सी नाही असं दाखवत असेल तर ई के वाय सीवर आधार क्रमांक एंटर करा आणि फेस स्कॅन करण्याची परवानगी द्या. चेहरा यशस्वीरित्या स्कॅन केल्यानंतर ई के वाय सी पूर्ण झाले असे मानले जाईल. शेतकरी मित्रांनो, ई के वाय सीची स्थिती पोर्टलवर चोवीस तासाच्या आत अपडेट केली जाते. pm kisan योजनेचा वीसवा हप्ता लवकरच येत आहे, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी केलेली नाही त्यांनी ही प्रक्रिया त्वरित आजच पूर्ण करावी, अन्यथा त्यांना पुढील हप्ता मिळण्यास अडचण येऊ शकते. वेळोवेळी लाभार्थ्यांची स्थिती तपासत राहा आणि कोणतीही चूक होऊ देऊ नका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला वीसवा हप्ता खरंच पाहिजे असेल तर दोन काम अतिशय महत्त्वाचे आहेत, ते तुम्हाला करावे लागतील. पहिलं काम म्हणजेच की ई के वाय सी पूर्ण करावी लागेल, आधार प्रमाणीकरण पूर्ण करावं लागेल. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम आणि अतिशय महत्त्वाचं काम आहे, ज्या कामाशिवाय तुम्हाला pm kisan, pik vima, त्यासोबतच नमो शेतकरी शासनाच्या कोणत्याही योजनेचे हप्ते पडणार नाहीत. ते काम म्हणजेच की farmer I D. Farmer I D जर तुम्ही काढली नसेल तर तुम्हाला pm kisan योजनेसोबतच पिक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजनेचे हप्ते तुम्हाला पडणार नाहीत. शासनाचे जेवढे अनुदान आहेत तेवढे तुमच्या खात्यात येणार नाहीत. त्यामुळे आजच फार्मर I D तुम्ही काढली का नाही तपासा. काढली नसेल तर आपले सेवा केंद्रावर जाऊन फार्मर I D तुम्ही नक्कीच काढून घ्यावी. ॲग्रिस्टेक नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना हवामानाचा अंदाज पाहता येणार, म्हणजेच की ॲग्रिस्टेक प्रकल्पाअंतर्गत शेतकऱ्यांची नोंदणी सध्या सुरू आहे. विविध शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना ओळखपत्र म्हणजेच की फार्मर I D अनिवार्य करण्यात आलं. आता हमीभाव खरेदी, pik vima, karjmafi, पीक कर्ज, pm kisan, नमो शेतकरी योजनेसोबतच शेतकऱ्यांना हवामानाचा अंदाज देखील त्यांच्या मोबाईलवर थेट मिळणार आहे. पण ते शक्य फार्मर I D असलेल्या शेतकऱ्यांना शक्य होणार. यासाठी भारतीय हवामान विभाग आणि कृषी विभागामध्ये सध्या चर्चा सुरू आहे. गावनिहाय हवामान अंदाज शेतकऱ्यांच्या मोबाईलवर थेट पोहोचवण्यासाठी ही योजना आहे शेतकरी मित्रांनो, त्यामुळे फार्मर I D शेतकऱ्यांना काढणं खूपच गरजेचं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीबद्दल मोठी घोषणा केली. कोणती घोषणा केली आणि ते काय म्हणाले हे आपण बघूयात. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारकडून राज्यातील शेतकऱ्यांना दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनावर अद्याप ठोस निर्णय न झाल्याने विरोधकांनी टीकेची झोड उडवली आहे. मात्र या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना सरकारची भूमिका स्पष्ट केली. महायुतीने दिलेला एकही शब्द सरकार फिरवणार नाही, योग्य वेळी कर्जमाफी संदर्भात निर्णय घेतला जाईल असे आश्वासन फडणवीस यांनी दिले. सरकारकडे या विषयाची संपूर्ण दखल असून शेतकऱ्यांच्या हितासाठी निर्णय लवकरच जाहीर केला जाईल असे संकेतही त्यांनी यावेळी दिले. राज्यात महायुतीचे सरकार स्थापन होऊन सहा महिने झाले असले तरी कर्जमाफीबाबत ठोस पावले उचलली जात नसल्याने शेतकऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे.
आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही राशन घेत असाल तर तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची अपडेट आहे. संभाव्य आपत्तीजन्य परिस्थितीत नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी शासनाने जून महिन्यात एकाच वेळी पुढील जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे राशन देण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या निर्देशनानुसार सर्व स्वस्त धान्य दुकानातून जून, जुलै व ऑगस्टचे म्हणजेच की तीन महिन्याचे राशन एकदाच देण्याचा निर्णय घेतला आहे. अतिवृष्टी व पूर परिस्थितीत त्रास होऊ नये म्हणून तीस जूनपर्यंत वाटप पूर्ण करण्याचे वरिष्ठांनी निर्देश देखील दिलेले आहेत. राशनबद्दल ही अपडेट सर्वात पहिले आपण आपल्या चॅनलवर देत आहोत, त्यामुळे व्हिडिओला नक्कीच लाईक करा. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ संपूर्ण नक्कीच बघा. महाराष्ट्राच्या भूमी अभिलेख विभागाने शेतकऱ्यांसाठी क्रांतिकारी निर्णय घेतला असून एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सात बारा आठ अ उतारे आणि इतर जमिनीचे कागदपत्रे फक्त पंधरा रुपये शुल्कात व्हॉट्सअपवर तुमच्या मोबाईलवर व्हॉट्सअपवर उपलब्ध होणार आहेत. महाभूमी पोर्टलवर मोबाईल नोंदणी करून ही डिजिटल सेवा मिळवता येईल. त्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ, पैसा वाचेल आणि फसवणुकीला आळा देखील बसेल. पंधरा जुलैपासून प्रायोगिक तत्वावर सुरू होणारी ही योजना संपूर्ण राज्यात पारदर्शक आणि सुरक्षित कागदपत्र सेवा प्रदान करेल. नोंदणीसाठी एकदाच पन्नास रुपये शुल्क आणि जमिनीच्या मालकीचा पुरावा द्यावा लागेल. मोबाईल क्रमांक ओ टी पीद्वारे पडताळला जाईल. नोंदणी पूर्ण झाल्यानंतर सात बारा आठ अवतारे फेरफार नोंदी आणि ई रेकॉर्ड डिजिटल स्वरूपात व्हॉट्सअपवर डाउनलोड करता येतील. आणि या निर्णयामुळे, या सेवेमुळे जमिनीच्या नोंदीत बदल झाल्यास मालकाला तात्काळ सूचना मिळेल, ज्यामुळे फसवणुकीला आळा देखील बसणार आहे. हा निर्णय शेतकऱ्यांसाठी, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय असेल. लाडक्या बहिणींना मिळणार शून्य टक्के व्याजदराने कर्ज आणि कसं मिळणार, कोणत्या महिला पात्र असतील याची माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण नक्कीच बघा. राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना शून्य टक्के व्याजाने दहा हजार रुपयांपासून ते एक लाख रुपयांपर्यंत कर्ज उपलब्ध करून देणारी योजना आता महिलांसाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. ladki bahin योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या गटाला देखील दहा लाखांपर्यंत कर्ज देण्याची तयारी मुंबई बँकेची असल्याची माहिती अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी दिली. सध्या ही योजना मुंबईतच राबवली जाणार असून राज्यात इतरत्र ही योजना राबविण्याबाबत मुख्यमंत्री निर्णय घेतील असेही दरेकर यांनी स्पष्ट केले. ते म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकार दर महिन्याला तीन हजार पाचशे सत्तर कोटी रुपये खर्च करते. ते म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकार दर महिन्याला तीन हजार पाचशे सत्तर रुपये खर्च करते. जवळपास दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयांचा लाभ महिला व बाल कल्याण विकास विभागामार्फत दिला जातो. महिलांनी उद्योगात उतरले तर निधी पुन्हा बाजारात येईल, अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि महिलांना देखील आर्थिक उत्पादनाचे साधन मिळेल. ज्या दिवशी कर्ज घेतलेल्या महिलेचे लाडक्या बहिणीचे पैसे मिळतील त्याचवेळी महामंडळाला त्याची माहिती दिली जाईल. कर्जाचा परतावा मागितला जाईल आणि हा परतावा दुसऱ्या दिवशी बँकेत जमा झाल्यावर संबंधित महिलेच्या खात्यावर तो जमा केला जाईल, अशी माहिती त्यांनी दिली. आता दरेकर पुढे काय म्हणाले? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमेत चारही महामंडळाच्या बैठकीत महिलांना शून्य टक्के व्याजदराने कर्ज पुरवठा करण्याचा निर्णय. त्यानंतर सध्या मुंबईतील महिलांनाच योजनेचा लाभ दिला जाईल. लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेणाऱ्या बारा ते तेरा लाख महिला आणि लाभार्थी आहेत. एक लाखांच्या आसपास लाभार्थी मुंबई बँकेचे सभासद आहेत. त्यामुळे आता फक्त ही योजना मुंबईतील लाडक्या बहिणींसाठी आहे आणि याबद्दल अधिक माहिती आली तर सर्वात पहिले आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला अपडेट नक्कीच दिली जाईल. राज्यातील सत्तावीस जूनपर्यंत म्हणजेच की आजपासून सत्तावीस जूनपर्यंतचा हवामान अंदाज पाहणार आहोत. राज्यातील छत्तीस पैकी अठरा जिल्ह्यात पावसाचे अलर्ट देण्यात आले असून बावीस ते सत्तावीस जूनपर्यंत कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात जोर राहणार आहे. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. याच दरम्यान तेवीस व चोवीस जून रोजी कोकण, मध्य महाराष्ट्राला अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. या दरम्यान तेवीस व चोवीस जून रोजी कोकण, मध्य महाराष्ट्राला अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागाच्या दिल्ली मुख्यालयाने दिला. आगामी चार दिवस राज्यातील अठरा जिल्ह्यांना विविध अलर्ट देण्यात आला आहे. या ठिकाणी हवेचे दाब अनुकूल असल्याने पाऊस पडेल. प्रामुख्याने पुणे, कोल्हापूर, सातारा आणि नाशिक घाट माथ्यावर पावसाचा जोर आहे. आगामी चार दिवस राज्यातील अठरा जिल्ह्यांना विविध अलर्ट देण्यात आला आहे. प्रामुख्याने पुणे, कोल्हापूर, सातारा आणि नाशिक घाट माथ्यावर जोरदार पाऊस असेल. कोकण, मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना ऑरेंज तर विदर्भातील येलो अलर्ट देण्यात आला आहे. हे अलर्ट बावीस ते सत्तावीस जूनपर्यंत असून त्यानंतर पुन्हा पाऊस वाढणार आहे. प्रामुख्याने कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तेवीस व चोवीस जून रोजी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभाग दिल्ली मुख्यालयाने दिला. तुम्ही आता बघू शकतात कशा प्रकारे अलर्ट कोणत्या जिल्ह्याला कोणता अलर्ट देण्यात आला. बावीस ते पंचवीस जून दरम्यानचा अलर्ट आहे. ऑरेंज अलर्ट रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा येथे देण्यात आला. तर येलो अलर्ट पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग, नाशिक घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, अकोला, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला. आजचा हवामान अंदाज आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या अपडेटसाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.